Good morning. चला आपण आज कृषिकाला वाफ देऊया सर्दीची. कृषिकाला सर्दी झाली, कफ झालाय. कृषिका वाफ घेणार. कृषिका कशी वाफ घेणार तू? क्रिशू अय्य काय करते? कृषिकाला वाफ देण्यासाठी आपण हे दोन औषधं आहेत डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं, आता ते अर्धे अर्धे टाकूया. हे बघा, हे दोन औषधं देणार आहे, एक ड्युओलिन आहे आणि एक ही तुम्ही बघू शकताय बर्ड कोट. ह्याने खूप छान इफेक्ट होतो. कफ झाला, सर्दी झाली ना की लहान मुलांना हे दिल्याने आराम मिळतो खूप लवकर. बघा कृषिका कशी स्वतः वाफ घेती. क्रिशू हाय कर, हाय. वाफ घेती. सर्दी झाली तुला, खोकला झाला ना? सगळ्यांना सांग आमच्या चॅनलला लाईक करत जावा, व्हिडिओला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा म्हणायचं. क्रिशू आपल्या चॅनलचं नाव काय ग? बंधा फुलकीचे. Good girl.